आरती चालू आलेली आहे. ओम साईराम, साईमाई सकाळ. आता आमची पालखी निघाली आहे रात्रीच्या हॉलवरून. चाय नाश्ता पण केला आम्ही. आता वाजायला सहा वाजायला आलेत सकाळचे. खूप कालोख पण आहे आणि गाड्या पण चालतात. वरून रॉंग वे चाललो आम्ही. बघू शकतो मी, गाड्या पण येतात स्पीडला. आणि आता नवीन मुलं आहेत, ती थोडीफार मागे आहेत. आम्ही आहेत का ते सात आठ जण आता पुढेच आम्ही फक्त, बाकी सगळी मागेच आहेत. आणि काल पोरं खूप दमली होती म्हणून जास्त झोपली आज, म्हणून उठायला लेट झाला. आणि आज पालखी पण काढायला लेट झाली आम्हाला. भेटूया आपण चहा पॉईंटला आता. आता चहा प्यायला पालखी थांबलेली आहे. सगळी मंडळी थांबलेली आहे मस्त चहाच्या स्टॉपला. आपले पाय फ्री करायला बसलेली सगळी मंडळी. आमची सेवेकरी बघा, सकाळी सहा वाजता उठून आम्हाला पाणी पोच करतात. आमचा चहा आलेला आहे आता. अध्यक्ष चहा, अध्यक्षाला आम्हाला चहा घेऊन आज.
ए, चालू आला बाई, चालू आला. अरे बस हा?
दादा प्रश्न दादा, रिपोर्ट त्याला प्रश्न विचार.
नाही, मला नाही अरे जाय गबस काय अरे
ए, आम्ही गेलो आहे.
भाई भाई खारी आला खारी.
भारी आहे.
हा,
एक क्रिशनी बसून खाला टेम्पून.
तुझे तू बोलता भाई बोलता झिरो मीटर का फोन यायला पाहिजे.
सकाळी झोपा करून येतो नी.
ए मेंटल.
आता पालखी निघाली आहे चहा पॉईंटवर ना. आता आम्ही चाललो नाश्ता पॉईंटला. आमचे साई बंधू आहेत त्याच्यासोबत. आमचे भट भटाई आज पालखी घेतलेली आहे सकाळ सकाळ. ओम साईराम, ओम साईराम. अर्धी मंडळी आमची पुढे चालते. आमचा शिवाबाई बघा सकाळ सकाळ गॉगल लावून फिरतात. हो सिद्धू एक शिवाबाई गॉगल लावायचा मतलब काय आज?
या गॉगल मध्ये काय माहितीये का, शिवा दिसतो, गॉगल काढला दिसत नाही.
असा विषय. Shiva is the power. चिकूबाई होता कुठं?
माग माग
हा का
नाही पाय दुखत.
का रे पायदल काल रात्री मालिश नाही केली?
गेली.
साईराम भावानो, मी नॅप मी नॅपकिन आणला होता,
हा साईराम साईराम. हा ये सिद्धेशी चोरीला गेलाय. त्याला सांगितलं ए काय तर
तर यो जलायला लागला म्हणून यो जलायला लागला म्हणून याने नॅपकिन माझा फेकून दिला.
ए काय ए,
म्हणजे यो एवढाच जलत नॅपकिन पण जलत, नॅपकिन गौरी नॅपकिन पण जलत.
ए काय
आता मध्ये बघा स्वेटर, बघा स्वेटर फेकायला बघते बघा, म्हणजे किती जलते बघा लोकांनो. यो याला स्वतःचे हार पचत नाही, त्याला हार पचत नाही म्हणून बघा दादा टोपी बी बघा असं कसं तोंड लपवायची वारेल याच्यावर.
तोंडला पोती मारेल.
ये फंस गया सी एम।
माझा जलत जलत राहायचं कसं लोकांनो.
अरे पण मी चालतच नाही ना.
हा पण नॅपकिन बिपकिन फेकायचं नाही कोणची कोणचं.
नाही घेतला नाही घेतला संपला विषय.
हा हा घेतला नाही घेतला कोणचं स्वेटर फेकायचं नाही. साईराम भावानो, आता मी नाश्त्याच्या हॉलला पोहोचलेलो आहेत. आजचा मेनू आमचा काहीतरी उपमा बनवलाय आमच्यासाठी आज. आणि आमच्या गाड्या पण पोहोचलेल्या आहेत आणि वरून दुसरी पालखी पण आहे वाटतं इकडं नाश्त्यासाठी थांबलेली आहे. बघू शकता तुम्ही,
तुम्ही राग नका म्हणू, तुम्ही मग खायला तर बोला, खायला बोलवत नाही मला.
नाश्त्याच्या हॉलला पोहोचलो आम्ही आता. पालखी पोहोचलेली आहेत, पोरं आराम करतात सगळे बंधू आराम. आज नाश्त्याला आम्हाला उपमा आहे. भावाजी आमची सेवा करतात आज. लकी बाई सेवा करतात, पोरांना नाश्ता वाढतात. इथं आकू भोईर पण आहे नाश्ता द्यायला, बघू शकतो तुम्ही. आणि भाऊजी आमचे नाश्ता देतात पोरांना जागेवर नेऊन. पोरं सगळे नाश्ता करायला बसलेले आहेत. साईराम भावानो, आता नाश्त्याच्या हॉलवरून आम्ही निघालोय. नाश्ता तर करून झालेला आहे आमचा. नाश्त्याला तर उपमा होता. आणि दुपारचा हॉल आमचा काहीतरी चार किलोमीटरवर आहे, चार साडेचार किलोमीटर आहे. एक दीड तास तर शंभर टक्के आम्हाला लागेलच. बघूया पुढे कशी वाटचाल होते आपली. आणि आपले साईराम चालूच असते असते, पहिला झेंडा तर पुढेच आहे आपल्या. आणि बाकी सगळे आपले साई भक्त आहेत आपल्या मागं. साईराम माऊली, आता आम्ही आमच्या वस्तीच्या हॉलला पोहोचलेलो दुपारचे. दुपारची वस्ती आमची इथे आहे. टेम्पो लागलेले आहेत. चला जाऊया आपण पण आपल्या वस्ती जागेवर, मस्त आराम करू. लय पाय दुखतात.
सगळे बसले आराम करायला. आराम करून आता केली आणली त्यामुळे खायला.
दमलेत पण तुम्ही पाहिजे खा.
दमले, पाणी दिला नाही दिला दिलेला. Mobile security.
Sairam, जेवण कसं आहे?
जेवण छान आहे साईराम. बाबांचा प्रसाद छान असतो.
जेवायला काय आज? जेवायला काय आज मेनू?
जेवायला आहे बघा, वरण भात, पापड, द- चणा डाल आणि कोबी, लोणचा, मिरची. छान जेवण साईराम.
हा का? साईराम माऊली.
ओम साईराम.
साईराम माऊली. आता आम्ही जेवायला बसलेलो आहेत.
मागून लागते रे मला हजार होते काही.
सगळी मंडळी, अर्धी मंडळी जेवण उठलेले, फक्त आम्हीच जेवायचो बाकी आहेत. माझे दोन पार्टनर बसलेत जेवायला. जेवायला बघू शकतो मी काय आहे.
एक दिवसानं हजार नेन मी.
जेवण झालेलं आहे आमचं आता. आता सगळी मंडळी आराम करायला बसलेली आहे. फ्रेश बी जाऊन सगळं कपडे बिपडे पॅक करतात सगळे. बघू शकतो मी निघायची तयारी चालू आहे आता. ओम साईराम भावानो, आता आम्ही आमच्या दुपारच्या वस्तीवर ना निघालो आहेत. सगळी मंडळी निघालेली आहे. अर्धी मंडळी येते आहे आमची सोबतीची मंडळी. आमचा आशिष भाऊ बघा, कॅमेरामॅन ऋतिक पाटील, ओझर नितीन म्हात्रे, सिद्धिकेश पवारने बघा ड्रेसिंग. चला भेटूया. ओम साईराम भावानो, दुपारच्या वस्तीवर आम्ही आता निघालेलो आहेत. पहिला झेंडा घेऊन निघालेलो आहे. सगळे आपले साई बंधू आपल्या सोबत आहेत, बघू शकता तुम्ही. आता आमची रात्रीची वस्ती कसारा पायथा आहे आणि इथून काहीतरी चौदा किंवा पंधरा किलोमीटर काहीतरी आहे. आज आम्हाला चौदा पंधरा किलोमीटर रनिंग कापायचे आज. लवकर लवकर कापू आम्ही आणि तुम्हाला भेटू पुढच्या ह्याच्यात. ओम साईराम भावांनो, आता आम्ही चाललो कसारे मार्गाकडे. आज आमची वस्ती कसाऱ्याला आहे आणि आमची हालत खूप बेकार झालेली आहे. एवढी बेकार झाली ना का चालवत नाही, लय पाय दुखतं ना आमचं. आता आमची अर्धी मंडळी पुढे आहे, अर्धी मागे आहेत आणि आपल्या अर्धे साई बंधू आपल्या पाठी आहे, सोबत आहेत. सगळ्यांची हवा टाईट झालेली आहे आणि वरून उन्हाचा एवढा की तिरा पडतोय का बोलून सोय नाही. ऊन पण लय खूप आहे इकडं, थंडीचा काय एवढा नावच नाही, पण ऊन तर लय आहे. आता बघू आपल्याला कसारा पायथ्याशी किती थंडी भेटते ना, किती काय होते, गरम होते, बघूया. ओम साईराम भावानो, आम्ही आता सगळे थांबलेलो आहेत ज्यूस प्यायला.
नमस्कार, काय चाललाय?
सगळे बंधू आपले थांबले ज्यूस पियाला. आम्हाला मंडळांनी बाटल्या भरून ज्यूस दिलाय, बघू शकता. आम्ही आता कसाऱ्या मार्गे चाललोय पहिला झेंडा घेऊन, बघू शकता तुम्ही. आणि आमचे सेवेकरी तुम्हाला दाखवतो बा, लय सेवा करतात आमची. आमचे सेवेकरी कुठे आहेत? हा इकडे बघा, आतिश गायकवाड आम्हाला ज्यूस घेऊन आले ते. वॉन्टेड बाय पण झोपलेत. मंडळ बघू शकता तुम्ही. भावनो आम्ही आता ज्यूस पिऊन निघालेले आहेत. पालखी आमच्या पुढे गेलेली आहे पहिला झेंडा घेऊन, बघू शकता तुम्ही. आम्ही जरा आस्ते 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 चाललो होता, लय दमलोत म्हणून पाय खूप दुखतात म्हणून आस्ते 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 आम्ही सगळे सायरामवाले चाललो होतो आम्ही. आमची रात्रीची वस्ती आज कसारामध्ये आहे, कसारच्या पायथ्याशी. आणि आमचा नवीन बघा डॅन्सर आहे ना, डॅन्सर नवीन नक्की चालायला आला आहे की ड्रेसिंग मारला तेच नाही माहिती आम्हाला. बघा ड्रेसिंग बघा, ओके. हा घरी ड्रेसिंग मारले का नाही?
मागच्या झेंड्याला ठेवायला.
यो तर नमुना आहे, यो नमुना आहे, यो असाच नमुना आहे. चला आहे तर काला, पावडर बघा किती लावले.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
अरे काला आहे काला बघा, तुम्हाला बघू शकता पावडर बघा किती लावले ह्याने.
पावडर नाही आहे, सनस्क्रीन आहे.
हा ते बापाच संध्याकाळी सनस्क्रीन लावले. ए याने काय केलं ना, या सनस्क्रीनच्या डबीमध्ये ना त्यांचा पीठ टाकलाय आणि पाणी टाकून लिक्विड करून आणलाय आणि लावतो रोज सकाळचे. दुपारी नाही लावतो, सकाळचे लावतो, त्याला माहिती आहे संध्याकाळपर्यंत कडक होतं. हा बेसन लागलाय तेव्हाच बरोबर कसा गोरा होत चाललाय ह्यो.
बेसन टाकलाय, बेसन. आता कसा बोलला, गोरा होत चाललाय.
आज झाला ना रे, तू पावडर लावून गोरा होतोस ना, तर काय करणार मी. आम्ही तर बघा, आम्ही तर कालेच आहेत. एवढं ऊन ते झालं बघा, आम्ही चाललेलं तरी वाटतं ना, हे चालेल तरी वाटतं का? दाखव रे चेहरा दाखव.
बेसनचा मिक्सचर आहे.
हा अरे बेसन पिवला असतं साले का हाय का नाही तारा तुला? पब्लिकशी तरी खोटा नको बोलूस. हे अशी खोटी आहेत बघा ही पोरा. सायराम भावानो, आम्ही आता वस्तीवर पोहोचलेलो आहेत. कसारच्या मागे आहेत आम्ही दोन तीन किलोमीटर काहीतरी. आणि पाण्याचा टँकर पण आलाय, बघू शकतो मी. टेम्पो पण आले सगळे, बॅगी पण उतरवलेली आहेत. आपली मंडळी पण आलेली आहे सगळी. आणि जेवणाची तयारी तर चालूच आहे, बघू शकता तुम्ही, जेवणाची तयारी चालू आहे. आणि आता बहुतेक जे पुढे आले ते आराम करतात. पालखी पण आलेली आहे आपली.
सगळी मंडळी सध्या आल्या आल्या आराम करायला लागलेली आहे. तर आम्ही पण आराम करतो आता. आता आम्ही पण आराम करतो रस्ता दमलून चालून चालून पायांची आमची लय लेवल झालेली आहे. सगळे पाय वरती करून बसलेले आहेत. यो बघा, याचे पाय दुखतात कसं चालते बघा. आणि आयुष्याला पाहिजे बघा, बघू शकतो तुम्ही, पाय वरती करून झोपलेला आहे.
दादा
सगळेजण, सगळ्यांची पायाची लेवल, सगळेजण तसंच झोपलेले आहेत.
माझं दुखतं पण मी झोपू शकतो.
आता आपण डायरेक्ट आरतीला भेटू. चला बाय बाय. माणसे आराम करतात, इथे स्टोऱ्या बघतात बघा, स्टोरी टाकतात.
मजा नव्हती, मजा नव्हती.
स्टोरीला काय मजा नव्हती म्हणून बाईनी स्टोरी डिलीट मारली.
परत घेतलं, परत घेतले.
साहिल बिर आलेला आहे आपला, चालून फुल दमलाय. आता पण भाईनी नवीन पुढे घेतला का?
गाणी गा गाणी
गाणी गाणी गाणी शोधतोय, गाणी शोधतोय का?
तुम्ही समजून घ्या, नेटवर्क प्रॉब्लेम आहे थोडा, असते असते.
थांबत होता, त्याला गाणी आठवत नाही मग
सेव सेव सेव
सेव्ह मध्ये शोधतोय, सेव्ह मध्ये.
टाकते का चॅम्पियन चॅम्पियन
सेम चॅम्पियन ना? सेम चॅम्पियन ना?
आयुष्य लावर आयुष्य लावर गाणं टाकायला तो.
आपल्याला एवढेच काम नाही, आपल्याला आराम करायचा आहे, झोपून घे.
याला अजून एक गाणी भेटत नाही. जय, गाणी भेटेल का आज?
जय गाणी भेटला,
भेटला भेटला गाणी, गाणी भेटला, गाणी भेटला. स्टोरी बघू शकतो मी, कसली भारी स्टोरी आहे बघा.
काय सांगू शकत नाही. आमच्यातच काय असे नख भरलेत का माहिती भोयरांच्या,
आखी ड्रेसिंग पाकिस्तानी मारलेली आहे.
आमच्या भोयरांच्यात असे नख भरलेले आहेत.
<laughs>
अरे एका चाला मी पण.
एवढे गाणे शब्द नाही, अपशब्द नाही.
आरती चालू आहे आता.
ती संपलेली आमची सगळी मंडळी जेवायला गेलेली आहे, बघू शकता तुम्ही. बघूया आपण जाऊन पण काय मेनू आजचा जेवाचा. सायराम भावानो, आजचा मेनू बघू शकता. आमची मंडळी सगळी बसलेली आहे जेवायला.
आता
बोला सायराम, काय बोलताय राम?
मस्त झालं जेवण, एक नंबर जेवण आहे. अं, खीर पण एक नंबर आहे बघा, एक नंबर खीर. मेनू आजचा भारी आहे, भारी लागली. मी जेवलो आता.
सायराम भावानो, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, आता झोपायची सगळ्यांची तयारी चालू आहे. चेतन बघा, सगळी मंडळी आपापला आतून लागा लागलं. ओम साईराम भाऊ. साईमयी रात्र, सगळी मंडळी आपली झोपलेली आहेत, आपण पण झोपू.